सिंगल चाहिए तो भी बेचते हैं आप. तो एक सिंगल पीस कैसा रहेगा? छः सौ रुपये का. चांद पापलेट बोलतात त्याला. दोनशे ते पाच. हा छे सौ साडेतीनशे
बाराशेला दोन.
आठशेला दोन बघू शकता. हे काय कुठली मासे? मोजका मोजक कैसा आहे? पाच सौ का वाटा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या मुंबई फिशिंग ॲडव्हेंचर चॅनलमध्ये. माझं नाव विजय डोंगरे. तर आपण आज मालाड फिश मार्केटला व्हिजिट करणार आहोत. सकाळचे वाजलेत पाच. तर बघूया सकाळी काय सिनेरिओ असतो फिश मार्केटचा. लास्ट टाइम आपण दुपारी काढला होता व्हिडिओ मॉर्निंगला, आता आपण पाच वाजता चाललो. तर ह्या वेळेस काय आपल्याला बघायला भेटेल, चल चला बघूया मग. बघू शकता आता आपण मालाड मार्केटला चाललो, एस रोड फिश मार्केटकडे चाललोय. तर आपण मालाड मार्केटला पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, सकाळी सकाळी खूप गर्दी आहे आणि सगळे ट्रक लागलेले आहेत मच्छीचे. आणि लास्टपर्यंत पूर्ण असे विकतात इथे रोडवरती. तुम्ही सकाळी सकाळी बघाल येऊन तर तुम्हाला बऱ्याच गर्दी दिसेल इकडे. तुम्हाला तुम्हाला बघ दाखवूया तिकडे काय काय भेटतंय. जास्तीत जास्त बोंबीलच आहेत वाटतंय मार्केटमध्ये. ओनली बोंबील. तर अशा प्रकारे fish market आपण एंट्री करतोय. सकाळचे वाजले आहेत सहा वाजले आता. बघू प्रकारे इथे उभा राहून ते भाव करतात गाड्यावर लागल्या लागल्याच ते मांदिलीची.
बोली लागते, तुम्ही बघू शकता. भाव लागतो असं इथे सकाळी सकाळी मार्केटमध्ये. ही मलेट बोलतात त्याला, बोई फिश आहे, बोई. काटेरी, ही पण काटेरीच आहे, खूप काटे असतात इसमें, बहुत काटा रहता है ना, टेस्टी रहता है, बहुत टेस्टी रहता है. हम्म साढ़े तीन हजार का पूरा. अच्छा, तो अभी क्या ये टाइम पे पूरा पूरा का पूरा ही बेचते हैं आप? होलसेल मार्केट है, सिंगल चाहिए तो भी बेचते हैं आप. तो एक सिंगल पीस कैसा रहेगा? छह सौ रुपये का सिंगल आहे, सहाशे रुपयाला तुम्ही बघू शकता, मोठा पीस आहे. कितीला आहे एवढं?
दोनशे म्हणतो.
दोनशे. चांद पापलेट बोलतात त्याला. दोनशेचे बारा पीस भेटणार तुम्हाला. भैया, बोंबिल का वाटा कैसा है? दो सौ रुपये वाटा. बड़ा वाले का भाव अलग है क्या इसका? हाँ, पाँच सौ वाटा. ये कितने का है?
छह सौ का पच्चीस.
छः सौ का पच्चीस.
ये पाँच.
कैसा है बांगड़ा?
साढ़े तीन सौ का पच्चीस.
साढ़े तीन सौ का पच्चीस.
तीन सौ का पच्चीस.
है पीस?
साढ़े तीन सौ लगेगा, सब बड़ा मिलेगा, सब बड़ा मिलेगा, डेढ़ मिलेगा, एक सरे का मिलेगा, सब बड़ा मिलेगा, काकड़े मिलेगा भाई, नरम गरम मिलेगा ही नहीं.
रावल बघा
थांबे.
कसं फ्रेश कसं ओळखायचं याचं?
हे कसं बघायचं माहिती आहे?
त्यांचेच आहे बाबा, हे बघ.
हे कडक असायला पाहिजे, नरम गुळगुळीत नाही पाहिजे.
अच्छा, तो बर्फाने पण कडक होत राहतील.
नाही, बर्फ बाबा टाकायलाच लागते. हे बघ, ताजे आहेत.
कसं दिला ते?
किती पाहिजे?
आणखीन एक हा कसा दिला एक सांग, मग मी सांगतो.
ताजे आहेत. हे बघ, दोन्ही देव बाराशेला देते.
नाही,
ताजे आहेत बाबा.
हा एक बरोबर, हा नाही बरोबर.
थांब तुम्हाला का हा पण बरोबर आहे बघ, हे पण बरोबर आहे, हे कडक आहे बघ. बघा, हात लावून बघा, ताजा बाजार बाबा. बघा, फसून नाही. बघ, बघा तुम्ही, हे बघ,
ते कसं दिलं?
बाराशेला दोन देते.
नाही नाही,
कितीला पाहिजे तुम्हाला?
चारशे चारशे आठशे पर्यंत होत असेल तर मी घेईन.
बाराशेला दोन,
अकराशे द्या.
नाही नाही, आठशेच्या वर माझ्याकडे नाही.
चारशे हजारला देईन बोनीला.
नाही नाही
द्या हजार द्या बोनीला. चांगले आहेत बाबा.
नाही, ते बरोबर आहे तुमचं.
नऊशे द्या जरा.
मी एकदाच बोलतो, मी जास्ती बोलत नाही मग.
जरा घ्या बोनी करा.
आठशेला देत असेल तर सांग.
द्या बोनीला. आता आल्या ते बरोबर नाही होत.
आठशेला दोन,
सुरमईला पाव
पाचशे रुपयाला वाटा आहे, बघू शकता. आणि पाचशे रुपये किलो.
हां, मोदकं कशी?
सर्व पाहिजे.
नाही नाही, एवढे काय करायचे?
कितीचे द्या? दोनशेचा.
शंभरचं दे.
हे काय कुठली मासे?
मोदकं मोदकं मोदकं
मोजक मोदक मोदक मासं बोलतो त्याला, मोदक.
हा,
हे खूप टेस्टी असतं. थोडे घाल ना आणखीन, थोडे घाल ग.
जास्त दिले मी.
याला साफ करणं खूप मुश्किल असेल ना.
हो हो,
खायला चांगलं वाटतंय.
शंभरला दिलेत आपल्याला एवढे.
इथं साफ करायला द्यायचे सगळ्यात बेस्ट.
ते ते देतात का साफ करून?
थोडे घाल ना त्याच्यामध्ये. नाही घाल ना?
पिवशी तर द्या दादा.
कसं आहे?
चारशेला भेटलेत आपल्याला बोंबील.
हे नाही आहे तुझ्याकडे. अंदेली कसं आहे वाटा?
मांदेली दोनशेचा वाटा आहे दादा.
मांदेली दोनशे रुपये वाटा आहे.
मांदेली सर्व मोठी आहे, छोटी नाही आहे बघा.
हो माहिती आहे मला.
लावून देणार.
तीनशे रुपये वाटा आहे पूर्ण, बघू शकता.
ए साडेतीनशे.
हे का फोटोच करायला आल्या का?
ए लेप है ना, कैसा है? पाँच सौ का वाटा. कितना रहेगा? माशी जम्बो साईज, दोन दोन किलोचे असतील. हलवा आहे, हलवा झिंगा कैसा आहे हो? पंधराशेला सुरमई. रावस आपल्याला सातशे रुपयाला भेटतात आहे, पण आता त्यांच्याकडे गुगल पे नाही आहे. आणि ही रा ही रावस कितीला मोठी आली?
हा पंधराशे आहे.
पंधराशेला एक आहे. मोठा पीस आहे. हजार का छे?
सहाशे दिले, सहाशे बाकी केलेली.
सातशेला घेतलेले आपण सात पीस.
एकदम ताजा.
सहाशे रुपयाला शिंगाडी. हे पापलेट दो हजारचे छे. हा होलसेल होलसेल बांगडा.
दुसरे बघू शकतात. कसे आहे साफ केलेले?
हे शं- पन्नासला.
शंभरला.
शंभरला हे लावायचे.
शंभरला. आपण पण आपली मच्छी कापून घेऊया तिथे. पंधराशेला सहा,
ये बारह सौ का छः.
बाराशे का छे. फ्रेश पीस आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.
बड़ा वाला भी है, इधर देखो इधर.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा जरा कमेंट करून सांगा. आपल्याला अजून व्हिडिओ बनवण्यास मजा येईल. कंटिन्यू बघूयात. Thanks for watching.